नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थी घरकुलांना मंजूरपत्र देऊन भूमिपूजन मिरज पंचायत समितीचे प्रभारी गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके व लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांचे शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी विस्तार अधिकारी संतोष इंगळे व वरिष्ठ सहाय्यक भारत कांबळे उपस्थित होते. यानंतर मंजूर लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण व ई गृह प्रवेशाचा कार्यक्रम घेण्यात आला. माननीय गट विकास अधिकारी यांनी प्रत्येक लाभार्थ्याच्या घरी जाऊन सर्व लाभार्थ्यांचा गृहप्रवेश, ई गृहप्रवेश कार्यक्रम घेतला. यानंतर सुरेश कुंभार यांच्या प्रांगणात मुख्य कार्यक्रम पार पडला. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची कुमारी आदिती कुंभार हिने रांगोळीतून साकारलेली हुबेहूब प्रतिकृती कार्यक्रमाचे आकर्षण ठरले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य सतीशकुमार माळी यांनी केले. यावेळी बोलताना सरपंच मारुती जमादार यांनी सखोल माहिती दिली.
नरवाड गावामध्ये माननीय प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुलांना मंजुरी व त्यांचा हप्ता वितरण सोहळा देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी ई लर्निंगवरती मंजूर हप्ता सोडण्यात आला, वितरित करण्यात आला आणि त्याचाच एक कार्यक्रम आमच्या नरवाड गावामध्ये झाला आणि ते पंचायत समितीच्या स्तरावरती आमचं गाव निवडलं गेलं. त्याबद्दल मी पंचायत समिती सर्व अधिकाऱ्यांचं, मडके साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मी नरवाड गावच्या वतीनं पहिला आभार मानतो. आणि आपण या योजनेतून जे घरकुल दिले ते घरकुल अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेले आहेत आणि त्या घरकुलांच्या सर्व लाभार्थ्यांचा आम्ही एक ज्यांचे घरं पूर्ण केली त्यांचा सत्कार सोहळा आणि त्यांना प्रमाणपत्र या ठिकाणी आज वाटप करण्यात आलं. आणि ड यादीतील जे लाभार्थी आहेत प्रधानमंत्री आवास योजनेसाठी, त्या 66 लोकांच्यापैकी 35 लोकांच्या खात्यामध्ये शासनाने पैसे जमा केले आहेत पहिला हप्ता, तर त्याचं आम्ही मंजुरीपत्र या ठिकाणी आज वितरण करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण योजना राबवत असताना आम्हाला पंचायत समिती स्तरावरून अतिशय चांगलं सहकार्य या ठिकाणी होत आहे आणि आजच देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या हस्ते हे सर्व हप्ते वितरित करण्यात आले आणि त्याचा एक कार्यक्रम सोहळा ज्या नरवाड गावामध्ये चांगल्या पद्धतीने घेण्यात आला.
मिरज पंचायत समितीचे प्रभारी गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके यांनी सदर योजनेबद्दल शासनाची भूमिका स्पष्ट केली.
राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण यांचे कार्यालयाकडील दिनांक 10/9/24च्या पत्रानुसार सर्व राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल व शासनाच्या इतर योजना ज्या आहेत घरकुलाच्या, तर प्रधानमंत्री योजनेअंतर्गत नवीन घरकुलांना मंजुरी देणे व हप्ता वितरण करणे, तसेच टप्पा क्रमांक 2 1 अंतर्गत पूर्ण झालेल्या घरकुलांना ई गृहप्रवेश कार्यक्रम घेणे शासनाने सूचित केले होते. त्यानुसार आज नरवाड ग्रामपंचायत येथे ई गृहप्रवेश आयोजित करण्यात आला होता.
यावेळी उपसरपंच श्रीमती अनुसया बन्ने, ग्रामसेविका उज्ज्वला आवळे मॅडम, ग्रामपंचायत सदस्य सतीशकुमार माळी, सुभाष कोळी, कुमार गायकवाड, श्रीयंश लिंबिकाई, रामकृष्ण आवटे, ग्रामपंचायत सदस्या लता जाधव, सुनंदा कांबळे, राजश्री पाटील, कविता पाटील, याखेरीज माजी उपसरपंच तानाजी माळी, माजी सैनिक राजेंद्र बन्ने, विलास जगदाळे, धनाजी पाटील व लाभार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.